हॅलो एव्हरीवन, आज एक वेळ वेगळाच अनुभव घेतला. तर हे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, ही आहे कास्य थाली आणि हे फूट थेरपी मशीन आहे. तर आज याचा आम्ही अनुभव घेतला. तर पहिल्यांदा त्यांनी ऑइल टाकलं आणि हे दोन्ही पाय त्यावर ठेवले. मशीन चालू झालं. अँटी क्लॉकवाईज पाच मिनटं ते फिरत होतं. आता त्यांनी सांगितलं ह्यातून शरीरातली उष्णता बाहेर पडते. बाकी सर्व ठीक आहे, एवढा त्यातलं काय माहिती नाही, परंतु जो अनुभव आला त्यानुसार सांगते की हे जे उंचवटे होते त्याच्यावर दि दिसतं तुम्हाला मशीनवर, तर त्यामुळं बहुतेक ॲक्युप्रेशर पण होत होतं पायाच्या तळव्यांना आणि चांगलं वाटत होतं. आणि हे इथं पा फायदे पण त्यांनी लावून ठेवले होते. हे आमच्या घराजवळचंच एक लेडीज ब्युटी पार्लर आहे, तर तिथं हे मशीन ठेवलं होतं. तर मस्त असा दहा मिनटं मसाज झाला, पाच मिनटं अँटी क्लॉकवाईज आणि पाच मिनटं क्लॉकवाईज. हे बघा, आई आई मजा घेत आहे त्याचा. फूट थेरपी मसाज चालू आहे तिचा. तिला मी विचारलं कसं वाटतंय, तर ती म्हणजे छान वाटतंय. आणि बघता बघता तुम्ही बघा बघत असाल ते जे ऑइल आहे ना ते पूर्ण अशी काळं झालेलं आहे. तुमच्या पायाचा तळवा पण पूर्ण असा काळा झालेला आहे. नंतर त्यांनी दहा मिनिटांनी जेव्हा मशीन थांबलं त्यावेळेला ते पुसून काढले. हे ते प्रेशर पॉईंट्स दाखवले होते तिथे, जे माहितीपत्र लावलं होतं ना तिथे. तर अशा प्रकारे आम्ही पण म्हटलं चला बघूया शरीरातली उष्णता जी असती किंवा नाही. हे बघा तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण काळा झाला होता पायाचा तळवा. मग हे पुसून काढलं सगळं. त्यानंतर त्यांनी पण ते मशीन पुसून काढलं. तर अशा रीतीने आज एक वेगळा अनुभव घेतला. तुम्हीसुद्धा करून बघा. बाय.